आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्हा बँक विठेवाडी शाखेला ठोकले ग्रामस्थांनी कुलूप, शाखा स्थलांतरित करण्यास ठाम विरोध. विठेवाडी नाशिक जिल्हा बँकेच्या देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील बँक शाखा स्थलांतराला विरोध करत विठेवाडी ग्रामस्थांनी ठोकले कुलूप. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक जिल्हा बँक विठेवाडी शाखा क्रमांक एकशे एकोणऐंशी विठेवाडी स्थलांतरण रद्द करण्याबाबत पुनर्विचार व्हावा म्हणून आज दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता विठेवाडी गावातील शेकडो ग्रामस्थ व सोसायटी संचालक, सभासद व स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच शेतकरी संघटनेच्या वतीने सोसायटीच्या आवारात एकत्र येऊन विठेवाडी येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शाखा इतरत्र हलवण्याचा एकतर्फी निर्णय जिल्हा बँक प्रशासकांनी घेतलेला आहे. या निर्णयाला सामुदायिक विरोध दर्शवण्यात आलेला आहे, कारण जिल्हा बँक शेतकऱ्यांची संस्था असून गावातील नव्वद टक्के आर्थिक व्यवहार या शाखेतून होत आहेत. विशेष बाब म्हणजे विठेवाडी, भौर, सावकी, खामखेडा या चार गावांचा आर्थिक व्यवहार हे विठेवाडी शाखा क्रमांक एकशे एकोणऐंशी शाखेतून केले जात आहेत. या आर्थिक वर्षात जिल्हा बँकेने थकीत कर्ज वसुली संदर्भात आवाहन केले असता विठेवाडी विविध कार्यकारी सोसायटीने शंभर टक्के बँक पातळीवर वसुली देऊन बँकेच्या आवाहनास प्रतिसाद दिला आहे. असे असताना बँकेने शाखा इतरत्र हलवणे गैर आहे. याबाबतच चारही गावातील विकास संस्थांनी शंभर टक्के विरोध केलेला आहे. तरी याबाबत जिल्हा बँक प्रशासकांनी पुनर्विचार करावा, त्यासाठी समक्ष गावकऱ्यांच्या वतीने आम्ही विविध कार्यकारी सोसायटीच्या मालकीच्या जागेवर असलेल्या शाखेला कुलूप लावत आहोत. जोपर्यंत सदर शाखा चालू होत नाही तोपर्यंत कुलूप उघडण्यात येणार नाही व येथील शाखा कार्यालयातून कुठल्याही प्रकारची कागदपत्रे व साहित्य बाहेर जाऊ दिले जाणार नाही याची नोंद घ्यावी. यावर ग्रामस्थ व सभासद ठाम आहेत. तरी याबाबत बँक प्रशासनाने विचार करून जिल्हा बँके शाखेची विठेवाडी गावातच चालू ठेवावी. शाखा क्रमांक एकशे एकोणऐंशी इतरत्र हलवल्यास तीव्र विरोध आणि आंदोलनाला सामोरे जावे लागेल. यास प्रशासक जबाबदार असतील याची नोंद घ्यावी. सकाळी अकरा वाजता शेकडो शेतकऱ्यांच्या वतीने सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. शाखेच्या कार्यालयाला कुलूप ठोकण्यात आले. यावेळी विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे chairman Kuber Jadhav, vice chairman Kailas Kokare, Mahendra Aher, P D Nikam, Samadhan Nikam, Prashant Nikam, Balasaheb Sonawane, Abhijit Nikam, Shashikant Nikam, Tanaji Nikam, Sanjay Sawale, Rahul Nikam, Vilas Nikam, Manik Nikam, Raju Nikam, Ishwar Nikam, Madhu Nikam, Shivaji Nikam, Jibhau Borse, Vithoba Sonawane, Shankar Nikam, Bapu Sawale, Taqdeer Kapadnis, Bhaskar Nikam, Nimba Nikam, Tushar Nikam, Bhika Shelke, Sanjay Nikam, Subhash Pagar, Yogesh Nikam, Kashinath Borse आदीसह शेकडो ग्रामस्थ व विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे सभासद व संचालक उपस्थित होते. शेवटी जिल्हा बँकेच्या विठेवाडी शाखेच्या कार्याला विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तसेच संचालक व स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकरी संघटनेच्या वतीने कुलूप ठोकण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
व्यवस्थित आला पाहिजे. हं?
हो हो.
काही नाही करणार, करू सुरुवात.
हो.
तू असा बघ.
हं.
हं?
चल चालेल.
आज आपण नाशिक जिल्हा बँकेच्या विठेवाडी शाखेजवळ उभे आहोत. विविध कार्यकारी सोसायटी विठेवाडी या माध्यमातून आम्ही कोट्यावधी रुपयाचा भरणा किंवा कोट्यावधी रुपयाचं कर्ज वेळेवर परत करून शंभर टक्के जिल्हा बँकेला वसुली दिलेली असून आमची वीज कार्यकारी सोसायटी तालुक्यामध्ये नंबर वनला आहे. अशा असं असताना भौर आणि विठेवाडी या तीन विविध कार्यकारी सोसायट्यांची शंभर टक्के वसुली झाली आणि आम्ही जिल्हा बँकेला मोठं सहकार्य केलं. असं असताना एक दोन गावांमध्ये वसुली थांबली, त्यात आमचा विठेवाडीचा आणि भौरचा काही संबंध नाही, त्यांचा काही आमचा काही दोष नाही. असं असताना एकतीस तीनला आम्ही शंभर टक्के वसुली करून अठरा लाखाच्या ठेवी या जिल्हा बँकेत जमा केल्या. आम्हाला बाहेरच्या राष्ट्रीयकृत बँकातनं एफ डी आर चांगल्या व्याजाचा मिळत असताना सुद्धा आम्ही जिल्हा बँकेत ठेवी ठेवल्या. हे काय आम्ही काही काही पाप केलं का? आणि असं असताना आमची विठेवाडीची चांगली चाललेली शाखा तुम्ही लोणेरला नेत आहेत, लोणेरहून तुम्ही बाहेर कुठे नेत असाल, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. मग असं होतं तर लोणेरचे शाखा लोणेरवाल्यांनी इथं यायचं आणि विठेवाडीची शाखा चालू ठेवावी. आम्ही नव्वद टक्के ज्या ठेवी आहेत, नव्वद टक्के खातेदार या जिल्हा बँकेच्या या शाखेत असताना आमच्यावर अन्याय का? मी जिल्हा प्रशासनाला विनंती आणि इशारा देतो, त्यांनी जर अशा पद्धतीने कारभार केला केला चालूच ठेवला तर आमच्या सर्व ठेवी त्यांनी परत करावा. आम्ही जी बचत खात्यामध्ये पैसे टाकलेले आहेत ते पैन पै आमची परत करावी आणि जे वयोवृद्ध सभासद आणि शेतकऱ्यांचा पैसा आहे त्यांचे एक एक पै त्यांनी परत करावी आणि खुशाल ही शाखा देवळ्याला न्यावी, नाही तर जिल्हा बँकेत मर्ज करावी. आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि या शाखेला तुम्ही जर कुलूप लावत असाल, आमचं त्याबद्दल काही घेणं नाही, आमचे पैसे ठेवा आणि तुम्ही कुशाल कुलूप लावा, अशी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा समन्वयक आणि विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन या नात्याने तुम्हाला इशारा देतो आहे.